संघर्षाच्या काळात सर्वात पुढे चालतात ते भुजबळ. संकट आली की पुढे असतात ते भुजबळ. अडचणी आल्या की त्या छातीवरती घ्यायला पुढे असतात ते भुजबळ. मागच्या दीड वर्षांचा महाराष्ट्राच्या राजकारणाचा कार्यकाळ आठवतोय? जेव्हा ओबीसी समाजावर मोठं संकट ओढवलं तेव्हा कोण उभं राहिलं? आठवतंय पुन्हा तेच नाव, Chhagan Bhujbal. जेव्हा सगळीकडे दहशतीचं वातावरण होतं तेव्हा ना मंत्री, ना आमदार, ना एकही खासदार ओबीसींच्या बाजूनं बोलण्याची हिंमत करत होता. तेव्हा मैदानात पाय रोवून संघर्षासाठी एकच संघर्ष योद्धा उभा राहिला, त्याचं नाव Chhagan Bhujbal. ओबीसींविरोधात घोंगावणारं वादळ याच Chhagan Bhujbal साहेबांनी मोठ्या हिमतीनं आणि पूर्ण ताकदीनं अंगावर घेतलं, ते फक्त ओबीसींच्या हितासाठी. आणि जो आपल्यासाठी लढतो आपणही त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे या भावनेतून ओबीसींनी पूर्ण ताकदीनं राज्यात महायुतीची सत्ता आणली, हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. पण आता मंत्रिपद देण्याची वेळ आली तेव्हा मात्र Chhagan Bhujbal साहेबांना जाणीवपूर्वक डावललं गेलं, ही वस्तुस्थिती आहे. आज जी नावं मंत्रिमंडळात दिसत आहेत त्यांनी ओबीसींसाठी काय संघर्ष केलाय, कोणती संकट अंगावर घेतली, कोणत्या तडजोडी केल्या, त्यांची भूमिका काय, योगदान काय, तर या सर्वांचं उत्तर शून्य आहे. एवढं सगळं असूनही भुजबळ साहेब नकोच होते, तर मग त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण का करायचं? संघर्षाच्या काळात शिलेदार म्हणून चालणारा नेता सत्ता आल्यानंतर विसरला जातो, हे पाप कसं फेडणार? अहो, एक वेळ तुम्ही विसराल, पण आम्ही ओबीसी बांधव आमच्या संघर्ष नायकाला कसं विसरू? लक्षात ठेवा, सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं. आम्ही काल, आज आणि उद्याही साहेबांसोबतच. आमचा एकच पक्ष आहे, तो म्हणजे Chhagan Bhujbal.